नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. या कर्मचाऱ्यांवर हजारो रुपयांचा वर्षाव, तर मंत्रिमंडळाची मंजुरी लवकरच होऊ शकते मोठी घोषणा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारच्या कर्मचाऱ्यांवर हजारो रुपयांचा वर्षाव होणार आहे. सरकार आता लवकरच याबद्दल एक मोठी घोषणा करणार आहे आणि हा पाऊस उत्पादकता लिंक्ड बोनसद्वारे होणार आहे. मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानंतर दिवाळी बोनसची रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केली जाणार आहे. गेल्या वर्षी सरकारने अकरा पॉईंट बहात्तर लाख कर्मचाऱ्यांच्या खात्यात दोन हजार अठ्ठावीस पॉईंट सत्तावन्न कोटी रुपये हस्तांतरित केले होते. ही रक्कम नॉन राजपत्रित कर्मचाऱ्यांना दिली जात असते. संयुक्त कर्मचारी परिषदेचे सरचिटणीस यांनी सांगितले की नॉन राजपत्रित पदावर काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस अंदाजे अठरा हजार रुपये मिळतो. हा बोनस अठ्ठ्याहत्तर दिवसाच्या आधारे मोजला जात असतो. Track manager, loco pilot, train manager, station master, supervisor, तंत्रज्ञ, पॉईंट मेन, मिनिस्ट्रियल स्टाफ आणि इतर ग्रुप सी कर्मचाऱ्यांना हा बोनस मिळणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये बोनसची रक्कम ही अठ्ठ्याहत्तर दिवसांच्या बरोबरीची असणार असे, ज्यामुळे प्रत्येक पात्र कर्मचाऱ्याला जास्तीत जास्त सतरा हजार नऊशे एकावन्न रुपये मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना दोन हजार तेवीस आणि दोन हजार बावीसमध्ये अठ्ठ्याहत्तर दिवसांच्या समतुल्य बोनस देण्यात आलेला होता. दोन हजार बावीसमध्ये कर्मचाऱ्यांना एक हजार आठशे बत्तीस कोटी रुपये देण्यात आले होते. सरकारने सांगितले की दसऱ्यापूर्वी बोनसची रक्कम देण्यात येणार आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी तसेच इतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता बोनस लवकरच जाहीर होण्याची अपेक्षा आहे.